कर्नाटकातील पेट्रोलच्या दरामुळे महाराष्ट्रातील पेट्रोल पंपांना फटका. जीएसटी कर प्रणालीमुळे महाराष्ट्रातील पेट्रोलचे दर साधारणपणे चौऱ्याहत्तर रुपयेप्रमाणे प्रति लिटर झाले आहेत. दररोज पेट्रोलचा दर बदलत राहतो. शिवाय लगत असणाऱ्या कर्नाटक राज्यात पेट्रोल सुमारे नऊ रुपयापर्यंत कमी दराने मिळत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पेट्रोल पंप धारकांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. शिरोळ तालुक्यातील शेडशाळ परिसरातील सातगावे तसेच दत्तवाड, दानवाड, सैनिक टाकळी भागातील वाहनधारक कर्नाटक भागातील पेट्रोल पंपावरून पेट्रोल भरून येत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील पेट्रोल पंपधारकांना नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. शिवाय दररोज बदलणाऱ्या पेट्रोलच्या दरामुळे पेट्रोल पंपचालक नुकसानीत येत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक पेट्रोल पंपधारक आंदोलनाच्या पावित्र्यात दिसत आहेत. पेट्रोल पंप बंद ठेवून या प्रकाराबाबत आपल्या भावना प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी पेट्रोल पंप चालकांच्या वाटाघाटी सुरू झाल्याचे समजते.